उपवर मुलगा आणि मुलीच्या वडीलांच्या अपेक्षा अशा असतात. एका मुलाचं लग्न गेलो होतो मी जमवायला. हुशार होता पोरगा, लागला होता कमवायला. मुलीच्या वडिलांची घेतली आम्ही भेट. त्यांच्यासमोर विषयाला हात घातला थेट. वडिलांनी अपेक्षाचा वाचला अक्षरशः पाडा. मुलगा हवा सडपातळ सुंदर, नको तो जाडा. फोटोत असावेत मुलाचे आईबाप. घरकाम करणार नाही मुलगी, सांगतो मी साप. निर्व्यसनी हवा मुलगा, लागला आम्हाला घोळायला. बोलता बोलता शहाणा तंबाखू लागला चोळायला. पॅकेजचे आकडे हवेत कमीत कमी आठ ते दहा. मुलीला लागतं गरमागरम जेवण आणि बेडवरच चहा. बंगला, गाडी आणि शेवेला हवेत नोकर. तीच राणी घराची, बाकी कुटुंबीय जोकर. मुलगा कोट्यधीश असेल तरच काहीतरी बोलू, अन्यथा निघा आता नाकाने नका वांगे सोलू. बापाने जोराचा धक्का हळूच दिला जरा. खरंच मुलाने यापेक्षा संन्यास घेतलेला बरा.